जय मल्हार. मी Siddheshwar Aware, 43 माढा लोकसभा मतदारसंघातून फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाकडून सिंह या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. माझ्या सर्व समाज बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की ह्यांनी आतापर्यंत आपल्याला फक्त गृहीत धरलंय, गृहीत धरलंय, गृहीत धरलंय, या समाजावर अन्याय करत राहिले. 75 वर्ष झाले ही लोक संघटना बदलून, पक्ष बदलून, घराणेशाही आपल्यावर अन्याय करत राहिले. माढ्यात एक नंबरला असलेला ह्या समाजाची अवस्था या लोकांनी दयनीय करून ठेवली आहे, एवढं लक्षात ठेवा. माढामध्ये काय क्रांती घडू शकते हे आपल्याला संपूर्ण देशाला दाखवून द्यायची वेळ आलेली आहे आणि ही वेळ वाया जाऊ देऊ नका. ही संधी परत परत तुम्हाला येणार नाही. 75 वर्ष झाले ही लोक तुमच्यावर अन्याय करत राहिलेत, पक्ष बदलत राहिलेत, या पक्षातनं त्या पक्षात उड्या मारत राहिलेत. या लांडग्याच्या अजिबात चुकून नादी लागत बसू नका. या दोन्ही पण लांडग्यांच्या तुमचा धनगरांचा, यशवंतराव होळकरांचा विचार घेऊन पुढं चाललेला ही संघटना, हा पक्ष. सुभाषचंद्र बोस यांनी सांगितलं होतं पक्ष स्थापन करताना की तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा. त्याच नाऱ्याला सूचक नारा म्हणून तुम मुझे वोट दो मैं तुमको न्याय दिला के रहूंगा. या माढा मतदारसंघात आपल्याला पूर्णपणे परिवर्तन करायचं आहे. या परिवर्तनाचं तुफान एवढं जबरदस्त झालंय की अक्षरशः सर्वेचे रिपोर्ट सुद्धा आता ढासळू लागलेत. या लोकांची पायाखालची वाळू सरकत आहे. ही लोक विचार करायला लागलेत, हा कोण Siddheshwar Aware आहे, काय केलं या Siddheshwar आवारेंनी. मी तुम्हाला सांगतो, धनगर आरक्षणासाठी आंदोलन करणारा हाच Siddheshwar Aware आहे, जेल भोगणारा हाच Siddheshwar Aware आहे. या दोन्ही उमेदवारांनी धनगर आरक्षणासाठी आंदोलन करून जेल भोगली नाही, ना मोहिते पाटलांनी जेल भोगली नाही, आंदोलन केलं नाही, ना निंबाळकरांनी आंदोलन केलं नाही, ना जेल भोगली नाही. सोलापूर विद्यापीठाला अहिल्यादेवीचं नाव द्या या मागणीसाठी मी तिथं उपोषण केलो. हे नेते उपोषणाला तिथं आले नाहीत, कारण ह्यांच्या मनात या समाजाचा फक्त वापर करायचं, या समाजाला गृहीत न धरायचं इथपर्यंत चालत आलेलं आहे. त्यामुळं माझी तुम्हाला कळकळीची आणि मनापासून विनंती आहे, तुमचा हक्काचा माणूस म्हणून Siddheshwar Aware हे 4 नंबरला सिंह या चिन्हासमोरील मी उभा आहे. सिंहासमोरील बटन दाबून आज एक व्हिडिओ मतदारसंघात किती परिवर्तन करू शकतो, एक धनगर जर जागा झाला तर मतदारसंघात किती परिवर्तन होऊ शकतं हे संपूर्ण देशाला आपल्याला दाखवून द्यायचा. ही संधी तुमच्या हातात आलेली आहे, ही संधी डावलू नका. लक्षात ठेवा, ह्यांनी किती पण बूथ यंत्रणा लावू द्या, ह्यांनी किती पण पार्ट्या देऊ द्या, ह्यांनी किती पण तुम्हाला कागद देऊ द्या, ह्यांची कागद घ्या, ह्यांच्या पार्ट्या खावा, पण बूथमध्ये आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही कुणाला मतदान करताय हे ह्यांना अजिबात लक्षात येत नाही. त्याच संधीचा फायदा घेऊन जशी शिवरायांनी गनिमी काव्याचा वापर केला तसं ह्यांच्यासोबत राहून तुम्ही गनिमी काव्याचा वापर करा आणि सिंह या चिन्हासमोरील बटन दाबा आणि आपली एकता, धनगराचा भंडारा विधान धनगराचा भंडारा लोकसभेत मला उधळण्याची तुम्ही संधी द्या, एवढं मी तुम्हाला विनंती करतो. आणि लक्षात ठेवा, ही लोक लबाड लांडगी आहेत, ही सिंह नाहीत. धनगराचा सिंह तुमच्यासमोर उभारलाय. सिंह या चिन्हावर तुम्ही बटन दाबा आणि तुम्ही 75 वर्ष अन्याय सहन केला, ह्या अन्यायाला कसा प्रतिकार करू शकता हे दाखवून द्या. कारण आता पूर्वीसारखा धनगर भोळा राहिलेला नाही, धनगर खूप जागा झालेला आहे, प्रत्येकाच्या हातात मोबाईल झालेला आहे, मोबाईलवर प्रत्येकाचा व्हिडिओ दिसतोय. मला सर्व मतदारसंघातील बांधवांना विनंती आहे की हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा. यांनी 75 वर्ष आपल्यावर कसा अन्याय केलाय, आपल्या जमिनी कसा लाटलेत, यांनी आपल्या ऊसाला कसा भाव दिला नाही, आपल्या ऊसाचा काटा मारून आता हीच लोक त्या पैशाचा वापर करणार आहेत. आपला दूध घेतलेले दुधाचा भाव कट करून हीच लोक त्या पैशाचा वापर करणार आहेत. तुम्ही फक्त मला एकदा मत देऊन बघा. यांचे साखर कारखाने, यांचे दूध संघ नाही जर कुलप लावायला लावलो तर नावाचा Siddheshwar Aware म्हणणार नाही, नावाचा जातीने धनगर सांगणार नाही. माझी जात लक्षात ठेवा, धनगराची अवलाद आहे, धनगराचे सिंह आता जागे झालेत. यशवंतराव होळकरांचे रक्त सळसळ सळसळ ज्या धनगराच्या रक्तात, धनगराच्या शरीरात सळसळते, त्यांनी लक्षात ठेवा, ही वेळ परत येणार नाही, हा टाइम परत येणार नाही. तुम्ही जावा, यांचे लोक सांगतील, भूत यंत्रणावाले सांगतील मायक्रो नियोजन करावं लागेल, ह्याव करावं लागेल, त्या करावं लागेल. त्यांच्या चुकून नादी लागत बसू नका, कारण तुम्ही कुणाला मत टाकताय ही त्यांना अजिबात समजून येत नाही. लोकशाही आहे, ह्यांचं खावा, ह्यांचं तुम्हाला काय करायचं ते करा, ह्यांची कागद घ्या, पण आतमध्ये गेल्यानंतर सिंह या चिन्हासमोरील बटन दाबा आणि 75 वर्ष जे त्यांनी जे आपल्यावर अन्याय केला आहे, या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम तुम्ही करचाल एवढी मला अपेक्षा आहे, या समाजाकडनं अपेक्षा आहे. ज्या समाजाचं परिवर्तन करण्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण देशभर फिरतो, त्या समाजाला आता ही वेळ दाखवून द्यायची आलेली आहे. ही वेळ अजिबात गमावू नका. त्या मोहिते पाटलांनी दल बदलून तुमच्यावर अन्याय केला आहे, या निंबाळकरांनी दल बदलून तुमच्यावर अन्याय केला आहे, एवढं लक्षात ठेवा. का ह्यांना एखादा धनगर उमेदवार दिसला नाही का एवढी लोकसंख्या असताना? कारण ही तुम्हाला गृहीत धरत नाहीत. मला सांगा, तुम्ही जर त्यांनाच परत 75 वर्षानंतर मतदान करत असाल तर त्याच्या एवढा मूर्ख माणूस कोण नसेल, त्याच्या एवढी अधोगती कोण नसेल. अजून 75 वर्ष तुमची आमच्यावर अन्याय करा म्हणून तुम्ही त्यांना मत देताय. लक्षात ठेवा, त्यांना अजिबात मत देऊ नका. ही लोक सगळी दाखवणारे आहे ती, ही लोक वर्ण लांडग्याचं पांघरून घेऊन आले, ती लांडग्याचं पांघरून घेऊन धनगरांचा घात करण्यासाठी ही लोक तयार आहेत. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, आपला धनगरांचा यशवंतराव होळकरांचा सिंह तरुण तडफदार मेंढर राखणारा, शाळेला जाणारा सगळी धनगर समाज जागा झालाय आणि ह्यांचा सर्वे हल्ला आहे, ह्यांच्या पायाखालची वाळू हल्ली आहे, ह्यांना समजना गेला आहे हे सिंह चिन्ह कुठनं आणलंय आणि या सिंह चिन्हावर हा धनगर कसा निवडणूक लढवतोय. त्यांनी माझ्या निवडणुका अर्जापर्यंत आक्षेप घेण्यापर्यंत गेले. याचा अर्थ की ह्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. सुभाषचंद्र बोस यांची पार्टी आहे, पूर्ण विचारधारा लागलेली आहे, क्रांतिकारी विचारधारा लागलेली ही पार्टी आहे आणि हा समाज आता एकवटला आहे. हा समाज आता कोणी गृहीत धराचा विषय राहिला नाही. तुम्ही लक्षात ठेवा, ह्यांच्यासोबत फिरणारी लोकंसुद्धा मला संपर्क करतात, आवारे साहेब तुम्ही आमच्या समाजासाठी काम केलंय, तुम्ही आमच्या समाजासाठी आरक्षण आंदोलनात जेल भोगली आहे, तुम्ही सोलापूर विद्यापीठात अहिल्यादेवी होळकरांचं नाव द्या म्हणून जेल भोगली आहे. ह्यांनी भोगलेलं नाही, ह्यांनी फक्त धनगराचा वापर करत आलेत, धनगराच्या उसाचा काटा मारत आणलेत, धनगरांनी घातलेल्या दुधाचा भाव कमी करून हे तुमच्यावर अन्याय करत आणलेत. त्यामुळे आता इथून पुढे यांच्या नादी लागू नका. जे परिवर्तन घडतंय ते घडवू द्या. धनगरांचं तुफान जागा झालंय. मी या वादळांना, या लांडग्यांना सांगतो, सावध असा वादळांनो, ही तर खरी तुफानाची सुरुवात आहे आणि पिवळं तुफान हे लोकसभेत जाऊन धडकल्याशिवाय राहणार नाही. सर्वांची साथ पाहिजे, कट्टर धनगरांची मला साथ पाहिजे. आणि जर तुम्ही मतदान करत नसाल तर ह्याचा अर्थ तुमच्या DNA मध्ये काहीतरी फरक आहे का, किंवा आपण हा अन्याय किती दिवस सहन करायचा हे अगोदर गृहीत धरा, हे अगोदर ठरवा की यांचा अन्याय आता बाद झालेला आहे. आता आमचा सिंह इथं माढा लोकसभा मतदारसंघात उभारलेला आहे आणि यांना भिवू नका, मी आहे तुमच्या पाठीशी. काय करतेत बघू यांनी, यांच्यात किती दम आहेत बघू. दुसऱ्या मिनिटाला मला संपर्क करा. तुमच्या केसाला जर हात लागला तर लक्षात ठेवा, इथं Siddheshwar Aware बसलेला आहे, सुट्टी देणार नाही यांना. कारण आता परिवर्तनाची सुरुवात आहे. येणारा काळच आपला आहे, येणारा काळ संपूर्ण धनगर समाजाचा आहे, एवढं लक्षात ठेवा. यांच्या अजिबात नादी लागू नका. आणि यांनी तुम्हाला भूलतापा देते, मायक्रो नियोजन पाहिजे, काय काय नाही. आतमध्ये बटन दाबताना 75 वर्ष ज्यांनी अन्याय केला आहे त्यांचा अन्याय आठवा, दल बदलणारी लोक आठवा आणि त्यावेळेस आपला भंडाऱ्याचा माणूस कोण आहे हा आठवा आणि सिंहासमोरील बटन दाबा आणि मला लोकसभेत पाठवण्याची संधी द्या. आज लोकसभा निवडणूक लढवत असताना ह्यांनी माझ्यावर आक्षेप घ्यायला लागलेत, ह्याचा अर्थ ह्यांच्या पायाखालची पूर्णपणे वाळू सरकलेली आहे, ह्यांना समजना गेलंय. माझी माढा मतदारसंघातील लोकांना एक कळकळीची विनंती आहे की एक व्हिडिओ ह्या मतदारसंघात किती परिवर्तन करू शकते, हा समाज कसा एकवटू शकते हे दाखवून द्यायची वेळ तुमच्यावर आलेली आहे. यांच्या नादी लागू नका. संपूर्ण देशभर, देश सुद्धा म्हणला पाहिजे, जे जी भूत यंत्रणा नाही, ज्याचं मायक्रो नियोजन नाही, हा जर माणूस नुसत्या एका समाजाच्या नावावर, समाजाच्या एकीवर जर निवडून येत असेल तर या मीडियाला विचार करण्याची वेळ आलेली आहे. ह्यांनी आता घाबरा लागले, पूर्ण सर्वे बदललाय. सर्वे मतदारसंघातला सांगतोय की धनगरांचा सिंह या मतदारसंघातून निवडून येणार आहे. लक्षात ठेवा की तुम्ही ही संधी गमावू नका. 75 वर्षानंतर तुम्हाला संधी आली आहे आणि माझ्या एवढा सक्षम उमेदवार या मतदारसंघात धनगर समाजाचा दुसरा कोणीच नाही. मी तुमच्या हक्कासाठी, तुमच्या न्यायासाठी लढतोय. धनगर आरक्षणासाठी झेल भोगली या Siddheshwar Aware यांनी. सोलापूर विद्यापीठाला नाव द्या म्हणून आंदोलन केलं नाही, तेवढा लाठीचार्ज खाल्ला, ही लोक आली नाहीत. त्यामुळे लक्षात ठेवा, आपला धनगर समाज आता पहिल्यासारखा राहिला नाही, आपल्याला परिवर्तन करायचं आहे. आणि एक व्हिडिओ या मतदारसंघात किती परिवर्तन करू शकतोय. आणि जर हा धनगर समाज एकदा एकवटला, हे धनगरांचे सिंह एकदा एकवटले, यशवंतराव होळकरांचं रक्त सळसळत आहे, अहिल्यादेवी होळकरांचं विचारांचं रक्त ज्यांच्यात सळसळत आहे, हे जर सिंह एकदा एकवटले आणि ह्या सिंहासमोरील बटन दाबले तर विधान भवनात नव्हे सगळ्या जगाला ही मेसेज जाणार आहे, लक्षात ठेवा हा. आणि तुम्ही कुठल्याही कसल्याही गोष्टीच्या नादी लागू नका त्यांच्या, आणि सिंह या चिन्हासमोरील बटन दाबा. मतदारसंघातील लोकांनी हा व्हिडिओ आपल्या वयस्कर लोकांकडे पाठवा आणि मतदारसंघाच्या बाहेरच्या लोकांकडे जर हा व्हिडिओ गेला असेल, माढा मतदारसंघाच्या बाहेरच्या लोकांकडे, तर त्यांनी हा व्हिडिओ कॉपी करून मतदारसंघातल्या लोकांना पाठवा. लक्षात ठेवा, ही परिवर्तनाची सुरुवात झालेली आहे. लोकसभेत आपल्याला भंडारा उधळायचा आहे. त्या भंडाऱ्या उधळण्यासाठी या धनगराचे हात सिंह या चिन्हासमोरील बटन दाबा आणि या हाताने मला भंडारा उधळण्याची एक संधी द्या. मी खासदार नसताना एवढी कामं करू शकतो, जर खासदार झालो तर तुमची किती कामं करू शकेल याचा विचार करा तुम्ही. मी आज तुमच्यातला एक आहे, ह्यांच्यातला नाही. त्यामुळं माझी तुम्हाला सर्वांना कळकळीचं आव्हान आहे की सिंह या चिन्हासमोरील बटन दाबा आणि एक परिवर्तनाची लाट या मतदारसंघातून येऊ द्या. जय मल्हार, जय अहिल्या.